प्रत्येक कार्यक्रमाला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी असते आणि राष्ट्रीय सणाला तर ती असतेच असते. भारताच्या आणि महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये जन्मलेले अनेक वीर, स्वातंत्र्य सैनिक, समाजसेवक या सर्वांच्या त्यागातून ही महाराष्ट्र भूमी पवित्र झालेली आहे. आणि आज आपण महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने एकत्र जमलो आहोत. या दिनाच्या औचित्याने महाराष्ट्राच्या या इतिहासाची पार्श्वभूमी विद्यार्थ्यांना कळावी, समजावी आणि आमचा इतिहास किती गौरवशाली इतिहास आहे याची जाणीव व्हावी, हाच या कार्यक्रमाचा उद्देश असतो. आजच्या या प्रसंगी काही विद्यार्थी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करतीलच. त्याचबरोबर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी आपले बसलेले होते, त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी गुणवत्ता प्राप्त केली आहे अशा विद्यार्थ्यांचा सन्मानही आपण या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते घेणार आहोत. स्कॉलरशिप परीक्षा, नवोदय परीक्षा, इतर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये आपण आपले विद्यार्थी यावर्षी बसवले होते. नव्हे तर गेल्या 3 वर्षापासून सातत्यानं आपण वेगवेगळ्या उपक्रमासोबत स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा आपले मुलं बसवत आहोत. नुकताच आलेल्या निकालानुसार आपल्या शाळेतील यश अमोल आडे हा विद्यार्थी स्कॉलरशिपला पात्र ठरलेला आहे, त्याचंही आपण स्वागत घेणारच आहोत. त्याचप्रमाणे IAS Shreya या परीक्षेमध्ये संपूर्ण सेलू तालुक्यामध्ये वर्ग 5वीतून एक विद्यार्थी आपण प्रथम क्रमांकावर आलेला आहे. वर्ग 6वी या सुद्धा वर्गातून श्रेया परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक सुद्धा आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी सेलू तालुक्यातून पटकावलेला आहे. या परीक्षेमध्ये, श्रेया परीक्षेमध्ये साधारणपणे 9 विद्यार्थी सन्मान चिन्ह गोल्ड मेडलसाठी धारक झालेले आहेत, त्यांचाही आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. सोबतच आकाशवाणी परभणी केंद्रावर आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी एक नाटक सादरीकरण केलं आहे. ते लवकरच आकाशवाणी परभणी केंद्रावरून ऑल इंडिया रेडिओवरून सादर होणारच आहे, पुढच्या रविवारी किंवा मग ते शाळा सुरू झाल्यास जूनमध्ये. ते एक नाटक सोबत वेगवेगळ्या बंजारा गीत असतील, कविता असतील, पुस्तकावरचं भाषण असेल आणि शाळेबद्दलचं अभिभाषण असेल, हे सुद्धा भाग 2 मध्ये आकाशवाणी परभणी केंद्रावरून प्रसारित होणार आहे. गावकऱ्यांना विनंती की आवर्जून ती लिंक तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. रेडिओवरचं आपल्या गावातील विद्यार्थ्यांनी केलेलं प्रसारण जरूर आपण ऐकावं. आणि त्याच वेळी जेव्हा ती रेकॉर्डिंग झाली आणि सहज आम्ही या परभणी जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक कार्यालयाला भेट दिली, त्यावेळेस तेथील IPS अधिकारी रवींद्र सिंह परदेशी यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि विद्यार्थ्यांना संवाद साधून विद्यार्थ्यांचा वक्तृत्व, धाडस आणि त्यांची बोलण्याची शैली आणि आयुष्यात पुढे जाण्यासाठीचे स्वप्न पाहून स्वतः IPS अधिकारी रवींद्र सिंह परदेशी यांनी आपल्या शाळेतील एका विद्यार्थ्याचा नव्हे तर या गावाचा सन्मान त्या विद्यार्थीच्या माध्यमातून झालेला आहे. त्या विद्यार्थिनीला त्यांनी स्वतःच्या खुर्चीवर बसून काही क्षण का होईना तू या जिल्ह्याची पोलीस अधीक्षक बन असं म्हणून त्यांनी स्वतः खुर्ची देऊन तिचा गौरव केला. हा गौरव केवळ त्या एका लेकराचा नसून या गावच्या संपूर्ण जनतेचा आहे असं मी मानतो. त्याही लेकराचा सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. मंचावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना हा आपल्या गावचा जो काही वाढता आलेख आहे गुणवत्तेचा शाळेचा मी प्रास्ताविकाच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवलेला आहे. आपण या सर्व लेकरांचा आपण कौतुक करणार आहोत. यानंतर कोमल आडे.